गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना आणि अध्यात्म काय आहे हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. ही साधना आपल्या जीवनात काय परिवर्तन करते हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. साधनेमुळे मला माझ्या आयुष्यात खरोखर आरोग्य, आत्मोन्नती, विश्वशांती या चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी कशी मला ही साधना प्रवृत्त करते आणि त्याचबरोबर माझ्यामधलं मनुष्यत्वामध्ये चांगुलपणा निव तयार होऊन मनुष्यातून देव माणूस आणि देव माणस चांगला माणूस आणि चांगल्या माणसातच देव माणूस कसा प्रकट होऊ शकतो हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. हा प्रवास आहे. आपण जर आपल्या शरीराकडे बघितलं तर हे शरीर स्थूल आहे आणि या अनेक गोष्टी, सूक्ष्म गोष्टी, स्थूल आणि अनेक सूक्ष्म गोष्टी यांचं मिळून आपलं व्यक्तिमत्व बनत असतं. हे शरीर स्थूल आहे, त्याला दोन हात आहेत, दोन डोळे आहेत, दोन कान आहेत, जीभ आहे, त्वचा आहे, पाय आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आपण या शरीराचं चलनवलन होतं. पण एक सायंटिफिकली आपण जर याच्यावर विचार केला तर मला आज काय करायचं आहे हा प्रश्न जेव्हा मला पडतो तेव्हा आज आज कोण वार आहे? आज बुधवार आहे. बुधवारचं माझं शेड्यूल काय असतं? मग आज बुधवारी आपल्याला कुठे कुठे जावं लागणार आहे, मग आपल्याला काय काय आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत, कुठल्या वेळेला मला कुठे उपस्थित राहायचं आहे, आज दुपारी मला काय जेवायचं आहे, काय खायची माझी इच्छा आहे, काल डॉक्टर्स डे होता, काल आपण कसा केक खाल्ला, केक चांगला लागला की वाईट लागला, केक चॉकलेट फ्लेवरचा होता की स्ट्रॉबेरी फ्लेवरचा होता, ह्या गोष्टींचं जे अनालिसिस होतं हे आपल्या मेंदूमध्ये होतं. आणि आपल्या ह्या अतिशय सूक्ष्म गोष्टी आहेत आणि यांचा आपण जर नीट अभ्यास केला तर मन मन आपल्याला प्रेरित करतं. मनात पहिले विचार येतो आणि मन आपल्याला, पण मन दिसत नाही, मन तर सूक्ष्म असतं. मग स्थूल शरीर आणि सूक्ष्म मन आणि त्याच्याही पलीकडे पलीकडे सूक्ष्माति सूक्ष्म आत्मा, अशा या तीन स्टेजेस आपण नीट स्पष्ट डिवाइड करून घेतल्या पाहिजेत की शरीर वेगळं आहे, मन वेगळं आहे आणि मनाच्या पलीकडे ऊर्जा स्वरूप आत्मा वेगळा आहे. या तीन गोष्टी पहिले आपल्याला वेगळ्या वेगळ्या बघायला लागतील. मग शरीर म्हणजे काय? शरीर म्हणजे दश इंद्रिय, त्याच्यातले पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय आणि अकरावं इंद्रिय मन. या अकरा इंद्रियांचा मेळा म्हणजे मन. आणि पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय हे स्थूल आहेत, पण मन सूक्ष्म आहे. आणि हे इंद्रिय जे आहेत, इंद्रिय म्हणजे आपले दृष्टी, आपलं डोळा हे इंद्रिय आहे, आपली त्वचा हे इंद्रिय आहे, आपली जीभ हे इंद्रिय आहे. आणि इंद्रियांच्या ड्राईव्हनुसार मन, म्हणजे आज मला गुलाबजामुन खायची इच्छा झाली, इच्छा पहिले कुठे प्रकट झाली? मनात. गुलाबजामुन खायची इच्छा झाली, गुलाबजामुन मी खाल्ला आणि तृप्तीचा अनुभव. जर जीभ नसेल, डोळ्यात गुलाबजामुन घातला तर, कानात गुलाबजामुन घातला तर, इथं गुलाबजामुन लावला तर नाही. गुलाबजामुन तुम्हाला कुठे ठेवावं लागेल? जिभेवर. आणि ते जीभ ते सेन्स करणार आणि तो आनंद आपल्याला होणार. विषय लक्षात आला का तुमच्या? म्हणजे जीभ जर नसेल तर तुम्ही गुलाबजामुनचा आनंद घेऊ शकत नाहीत. त्वचा जर नसेल तर तुम्हाला स्पर्शाची जाणीव होणार नाही. डोळे नसतील तर तुम्हाला दिसणार नाही. कान नसेल तर तुम्हाला ऐकायला येणार नाही. हे बाह्य इंद्रिय आहेत. पण मन, मनाने, मग तुम्ही मला सांगा, तुम्ही मला सांगा, जे लोक आंधळे असतात ते खूप छान हार्मोनियम वाजवू शकतात, येस ऑर नो? मग त्या हार्मोनियमच्या पट्ट्या त्यांना दिसतात का? नाही. मग ते कशाने बघतात त्या पट्ट्या? मनाने बघतात. म्हणजे मन हे आंतर इंद्रिय आहे. मन हे आंतर इंद्रिय आहे. मग एखादा माणूस जर बहिरा असेल तर त्याला काहीच ऐकू येणार नाही का? हो, तो मनाने ऐकू शकतो सगळं. विषय लक्षात आला का? जसं मनाने बघता येतं तसं मनाने ऐकताही येतं, मनाने स्पर्श सुद्धा अनुभवता येतो. विषय समजतोय तुम्हाला? आणि सगळ्यात शेवटी सगळ्या इंद्रियांचा बॉस मन असल्या कारणाने तुम्ही गुलाबजामुन खाल्ला, पण तो गुलाबजामा गुलाबजामुन मध्ये चुकून साखरेच्या ऐवजी त्याने चुकून काय टाकलेलं होतं? मीठ टाकलेलं होतं. तुम्हाला तो गुलाबजामुन आवडेल का? हा, लगेच जीभ काय करेल? रिजेक्ट करेल. नाही नाही नाही, मला गुलाबजामुन खायचा होता, हे काय दिलं तू? इथं साखर नाही, इथं काय मीठ आहे. तर सांगायचा मुद्दा हा आहे की बाह्य इंद्रिय आणि आंतर इंद्रिय याचं रिलेशन, आणि आंतर इंद्रिय जे आहेत ते सूक्ष्म आहेत, सूक्ष्म, बाहेरचे स्थूल. आणि हे स्थूल जे शरीर आहे, स्थूल जे शरीर आहे याला म्हणतात अन्नमय कोश. अन्नमय कोश. आणि हा याचा ड्रायव्हिंग फोर्स जे आहे तो सूक्ष्म मन. आणि या स्थूल आणि सूक्ष्मामध्ये अजून पण धड सूक्ष्म पण नाही आणि धड स्थूल पण नाही, अशी एक गोष्ट आहे, ती म्हणजे तुमचा तुमचा प्राण, तुमचा श्वास. श्वास सूक्ष्म पण नाहीये आणि स्थूल पण नाहीये. का? का मधलीच इंटरफेस येते. कारण मन असतं का नसतं काय माहिती भो, असं काही लोक म्हणू शकतात. काय दिसलं नाही, मी तर काही पाहिलं नाही म्हणतात लोक, आहे मनात माझ्या विचार येतो असं म्हणतात. पण श्वासाला कोणी डिनाय करू शकेल का? श्वास नाही, मनाला डिनाय करू शकतात, म्हणजे मन नाही असे काही लोक म्हणू शकतात, पण श्वास नाही असं कोणी म्हणू शकेल का? हे बघ, फील कर ना भाऊ, दिसतो का? असतो का? शंभर टक्के असतो, शंभर टक्के असतो, कोणीच त्याला नाकारू शकत नाही. म्हणजे स्थूल शरीर, सूक्ष्म मन आणि याच्यामधले इंटरफेस आहे प्राणशक्ती, म्हणजे तुमचा श्वास, म्हणजे अन्नमय कोश, प्राणमय कोश आणि त्याच्या पलीकडे सूक्ष्म मनोमय कोश. आता हा मनाचा जर आपण विचार केला तर मनात माझ्या विचाराला गुलाबजामुन खावा, पण माझ्या मनात विचार दारू प्यावी असा पण येऊ शकतो. येस ऑर नो? येऊ शकतो, दारू प्यावी. पण या मनाच्या पलीकडे ज्ञान आहे, बुद्धी आहे. बुद्धी बुद्धी काय सांगते? अरे तू गुलाबजामुन खाऊ शकतो पण दारू पिणं वाईट आहे. कोणी सांगितलं? बुद्धीने. बुद्धीने सांगितलं. मग लगेच बुद्धी लगेच दुसरा मन मन बुद्धीला विचारतं, दारू पिणं का रे वाईट आहे बाबा? तिच्याने तर मस्त नशा येते, मस्त तर्र होतो माणूस, का वाईट आहे? अरे दारू पिल्याने लिव्हर खराब होतं. कोणी सांगितलं? बुद्धीने सांगितलं. बरोबर की नाही? आता मन जर त्या बुद्धीच्या ताब्यात असेल तर बरं, नाहीतर मन काय म्हणतं? मन लगेच जस्टिफाय करतं. मन म्हणतं आजच्या दिवस पिऊन घे रे, सगळेच पितात, सगळेच पितात, मग आपण एकदा पिल्याने काय होतं? एकदा पिल्याने थोडे लिव्हर खराब होतं. बघा हे मन कसं जस्टिफाय करतं. आणि मग आपोआपच ती व्यक्ती बुद्धीला दाबून टाकते. ती व्यक्ती म्हणजे त्याचा सदसद विवेक त्याला सांगत राहतो. प्रत्येक दारू पिणाऱ्याला त्याचा सदसद विवेक बुद्धी त्याला सांगत राहते काय की दारू पिणं वाईट आहे, दारू पिणं वाईट आहे. पण तो जस्टिफाय काय करतो? आज काय मित्र चाललेले आहेत, आज काय मला दुःखच झालंय, आज काय मला खूप आनंदच झालाय, आज काय फुकटचीच मिळालेली आहे. <laughs> अनेक जस्टिफिकेशन, अनेक जस्टिफिकेशन. आणि ह्या जस्टिफिकेशनने प्रत्येक वेळेला बुद्धीला काय केलं जातं? दाबून टाकलं जातं. तो चुप बस, आत्ता आजचा दिवस एन्जॉय करून घेऊ दे मला, असं कोण म्हणतं? मन म्हणतं. विषय लक्षात येतोय का तुम्हाला? सूक्ष्म. आणि इथं आता तुम्हाला मनाचा दास बनून जगायचंय की मनाचा बॉस बनून जगायचंय हे तुम्ही ठरवायचं, तुम्ही तुमच्या बुद्धीने ठरवायचं. आणि जर तुम्ही मनाचा बॉस बनून जगलात तर तुम्हाला कोणतीच गोष्ट अशक्य नाही, अशक्य ही शक्य करतील स्वामी. पण सामान्य माणूस जो असतो ना, सामान्य माणूस, त्याच्यामध्ये मनाचा बॉस बनून जगण्याची कुवत नसते, कॅपॅसिटी नसते. तो त्याचं त्याच्या ज्या वृत्ती असतात त्या कशा असतात?
इंद्रिय ड्रिव्हन म्हणतो मी त्याला, इंद्रिय ड्रिव्हन, इंद्रिय ड्रिव्हन करतात. मला सुंदर पोरगी दिसली, आकर्षित झालो. मला हॉटेलमधून छान फाफड्याचा वास आला, आकर्षित झालो. बरोबर. मी मॅगझिन बघत होतो आणि मॅगझिन मध्ये लगेच मला दिसलं की अरे लोणावळ्याचं रिसॉर्ट एकदम मस्त आहे बरं का. मी लगेच बायकोला विचारलं, अगं ह्या संडेला काय प्लॅन आहे, जायचं का रिसॉर्टवर? विषय समजतोय का तुम्हाला? आपल्याला कोण ड्राईव्ह करतंय? कोण ड्राईव्ह करतंय? इंद्रिय ड्राईव्ह करतायत आपल्याला, इंद्रिय ड्राईव्ह करतायत. आणि इथं आपल्या बुद्धीचा अंकुश असणं गरजेचं आहे. काय योग्य काय अयोग्य हे कोणी ठरवत ठरवायचं? बुद्धीने. दिसते का बुद्धी? नाही, अजिबात दिसत नाही. ती सूक्ष्म आहे. ती इथं इलेक्ट्रॉनिक सर्किट सॉफ्टवेअर म्हणतो आपण त्याला मेंदूमध्ये, ती सूक्ष्म आहे पण ती शंभर टक्के असते. आणि इंद्रियांचा जो ड्राईव्ह आहे, इंद्रियांचा जो ड्राईव्ह आहे त्या ड्राईव्हला कोणत्या दिशेने चॅनलाइज करायचं हे बुद्धी आपल्याला कायम सांगत राहते. किती जरी किती जरी मूर्ख माणूस असला तरी त्याला एवढं कळतं काय योग्य आणि काय अयोग्य. कळलं का नाही? आपला सूर्य हॉस्पिटलमध्ये संजय आहे, संजय तो गुटखा खातो माहिती सगळ्यांना. मी दिसलो क्लच पळून जातो. हा, म्हणजे काय त्याला माहिती आहे, सर मला काय सांगतील, गुटखा खाऊ नको. आणि माझ्याकडनं तर काही राहवलं जात नाही. <laughs> त्याला पण माहिती गुटखा खाणं वाईट आहे, बरोबर. पण तो त्याच्या मनावर कंट्रोल करू शकत नाही, मनावर कंट्रोल करू शकत नाही, कारण तो मनाचा दास बनून जगला. जन्माने आहे बामन, <laughs> जन्माने आहे ब्राह्मण, जन्मा जन्माने ब्राह्मण आहे, पण काम काय करतो? अंत्यजासारखे काम करतो. अंत्यजासारखे म्हणजे काय? टॉयलेट साफ करणे, साफसफाई करणे, गुटखा खाणे. हा शापित किंवा पदच्युत झालेला, पतित झालेला ब्राह्मण असेल. तुमच्या विषय समजून घ्या. मी त्याचं उदाहरण का दिलं तुम्हाला की जन्माने ब्राह्मण असून जन्माने तुम्ही ब्राह्मण आहात का क्षुद्र आहात का वैश्य आहेत हे ठरत नाही, तुमच्या कर्माने ठरतं, तुमच्या कर्माने ठरतं. आज माझ्या माझ्या दृष्टीने तो क्षुद्र आहे, माझ्या दृष्टीने तो क्षुद्र आहे. का? कारण त्याच्या जो ज्ञान नाही. जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण, जो ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण. मग स्थूल शरीर, सूक्ष्म प्राण, अतिसूक्ष्म मन आणि अति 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 सूक्ष्म आत्मा. विषय समजला तुम्हाला? मग हा अन्नमय कोश, मग प्राणमय कोश, त्याच्या पलीकडे मनोमय कोश, मग ज्ञानमय कोश. आणि ह्या ज्ञानात जर आपण जगलो, ब्रह्म ज्ञानात आपण जगलो, देह बुद्धीतून आपण आत्मबुद्धीत एका दिवसात स्थापित होऊ शकत नाही, कोणीच होऊ शकत नाही एका दिवसात. कारण आपण इव्हॉल्व होतोय हळूहळू हळू, आणि त्याकरता आपल्याला शम आणि दमाची ताकद लागते. ही साधना काय करते? शम आणि दम वाढवते.
शम आणि दम म्हणजे काय? राजू, मला आज गुलाबजामुन खायचा आहे, पण मला डायबिटीज आहे, मी गुलाबजामुन खाणार नाही. हे मी कुणाला सांगितलं? माझ्या मनाला सांगितलं. यस, गुलाबजामुनची डिश माझ्या समोर आली, पण त्या गुलाबजामुन मी नाकारायची, नाकारण्यासाठी मला काय लागते? माझ्या मनात काय असते? काय लागते? ताकद लागते, ताकद. आणि ह्या ताकदीलाच म्हणतात शम आणि दम. आणि हा शम आणि दम जर तुमच्या जवळ नसेल, अरे घे रे खाऊन खाल्ला, वाढली शुगर. विषय समजतोय का तुम्हाला? हे नीट समजून घेतलं पाहिजे. आणि हा शम आणि दम वाढवण्यासाठी तुलावर आपण क्रिया करतो. कोणत्या क्रिया करतो? ब्रह्मक्रिया करतो. ब्रह्मक्रियेने काय होतं? आरोग्य तर प्राप्त होतच होतं, पण यम नियमांचं पालन केल्यामुळे शम आणि दम वाढतो. शम आणि दम वाढला की मग तुमच्या बुद्धीने जो मार्ग दाखवलेला आहे, जो योग्य मार्ग दाखवलाय, त्या मार्गावर चालण्याची शक्ती तुम्हाला प्राप्त होते. आणि जर तुमच्या अंगात यम नियमांचं तुम्ही पालन केलं नाही, तुमच्या अंगात जर शम दम नसतील, तर तुमचं पतन निश्चित आहे. तुम्ही किती बी सांगा, नागेशला तुम्ही कितीही समजावून सांगा, कारण त्याच्याजवळ काय नाहीये? शम आणि दम नाही. त्यालाही कळतं की जे मी करतोय ते चुकीचं आहे. संजूला पण कळतं जे मी करतोय ते चुकीचं आहे, पण त्याच्यावर विजय मिळवण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे का? कोणती क्षमता नाही. अंगात गंज ताकद आहे, अंगात ते काहीचे काही करून टाकतील, पण मनात शम आणि दमाचा अभाव आहे. समोर जी इंद्रिय तृप्तीची जी लालसा उत्पन्न होते तिचा त्याग करून तिचा त्याग करून नीतीच्या आणि धर्माच्या मार्गावर चालण्यासाठी जी ताकद लागते, जो शम आणि दम लागतो, तो फक्त आणि फक्त या साधनेनेच प्राप्त होऊ शकतो. ही साधना करा, शम आणि दम जमा करा, शम आणि दम वाढवा. जसं मी जिम मध्ये गेलो आणि व्यायाम केला तर माझे बायसेप्स वाढतील की नाही? अगदी तसंच तुम्ही जेव्हा ब्रह्म ज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतात तेव्हा तुमचा काय वाढतो? शम आणि दम वाढतो. असा शम दम तुमचा वाढला पाहिजे. हा शम दम तुमचा जेव्हा वाढेल, यम नियमांचं जेव्हा तुम्ही पालन करणार, तेव्हा तुम्ही नीती आणि धर्माच्या म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालू शकाल. दररोज साधना, सेवा, सत्संग तुमचा शम आणि दम वाढवण्यासाठीच आहे. यम नियमांचं पालन करून तुमचा शम आणि दम वाढावा. तुम्ही नीतीने आणि धर्माने या चैतन्याच्या मार्गावर सतत अभ्यास ज्यामुळे तुमच्या घराचा घर एक मंदिर, घराचं रूपांतर स्वर्गात झालं पाहिजे. आणि असं स्वर्गमय माझा भारत देश, बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, ही संकल्पना एक एक घर, एक एक घर शम दम पवित्र संयमित जीवन जगून उज्ज्वल भविष्याच्या दिशेने आपण वाटचाल केली पाहिजे. पण पण हे एका दिवसात शक्य नाही. आभाळच फाटलेलं आहे, कलियुगात जगतोय आपण. पण स्वतःपासून सुरुवात करा. साधना, सेवा, सत्संगाच्या माध्यमातून चैतन्याच्या मार्गावर चालून स्वतःचा शम आणि दम वाढवा. चुकीचं मी करणार नाही आणि चुकीचं कोणाला करू पण देणार नाही. ना खाऊंगा ना खाने दूंगा, या तत्वावर आपण निष्ठेने चालत राहावं. ही शक्ती तुम्हाला प्राप्त व्हावी, तुमच्या घराचा स्वर्ग व्हावा, या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.